बिग बॉसच्या घरातून अचानक आर्याच्या झालेल्या एक्झिटमुळे प्रेक्षकांना धक्का बसला. आर्याने घराबाहेर पडल्यानंतर इंस्टाग्रामवर लाईव्ह येऊन चाहत्यांशी संपर्क साधला. त्या दिवशी घरात नक्की काय घडलं याचं स्पष्टीकरण देत तिने लाईव्हमध्ये सांगितलं. एका टास्कमध्ये वॉशरूम एरियामध्ये निक्कीपासून माझ्या टीमचं संरक्षण करत असताना माझ्याकडून हे कृत्य घडलं. मी स्वतःला विचारलं, मी असं कशी वागली? मला निक्की बनायचं नव्हतं, पण माझ्याकडून ती चूक घडली. यापुढे आर्या म्हणाली, निक्कीला गेम खेळता येत नाही, ती फक्त कावकाव करते. निक्कीने बरेचदा हिंसा केली, असंही आर्या म्हणाली. माझ्या शरीरावर असलेले ओरखडे मी दाखवू शकते. निक्कीने फक्त माझ्यावरच हिंसा केली असं नाही, तर घरातील इतर सदस्यांवर देखील हिंसा केली आहे. मी फक्त माझ्या ऑडियन्ससाठी घरात गेली होती आणि तुमचा सपोर्ट मला दिसत आहे. या प्रकरणाबाबतच तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.